तर मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही सगळे कशाची वाट बघताय. तर उद्या होणारा वडकीचं हिंदकेसरी मैदान आणि त्या मैदानामध्ये आत्ताच लाईव्ह लॉट जाहीर झाले, कोणकोणत्या गटामध्ये पाळणार आहे, कोणत्या तासावरती आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, या मैदानामधील काही नामांकित पैरे आपण घेऊन आलेलो आहे. तर या मैदानाचा गट क्रमांक 1, त्यामध्ये दिवाण्या गट क्रमांक 1 तास क्रमांक 3वरती पळणार आहे आणि मित्रांनो, तास क्रमांक 6वरती आपशिंगचा चित्र्या हा देखील पळणार आहे. या मैदानाचा गट क्रमांक 2मध्ये बावधनचा लक्ष आहे तास क्रमांक 4वर आणि तास 6वरती उगलेवाडीचा तेजाबाई आहे. यामध्ये खूप मोठी फाईट होईल. त्यानंतर तळेगावचा देवाभाऊ गट क्रमांक 3 तास क्रमांक 6वरती आहे. सर्जा आणि बादल, मित्रांनो, आपला वेगाचा शेवट सर्जा आणि बादल गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7ला आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या गट क्रमांक 5 तास क्रमांक 7. मित्रांनो, मथुरची चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये आलेली आहे. मथुर गट क्रमांक 8 तास क्रमांक 4वरती आहे. नंतर गट क्रमांक 43ला सुद्धा मथुरची चिठ्ठी आहे. त्यानंतर 43ला तास क्रमांक 4वरती मथुरची चिठ्ठी आहे. मित्रांनो, मथुरच्या 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, एक गट क्रमांक 8 आणि गट क्रमांक 43. त्यानंतर हरण्या 622ची गट क्रमांक 10ला कडनं म्हणजेच 1 नंबर तासावरती चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर सुंदर बॉस आणि भारत गट क्रमांक 11 तास 2वरती आहेत. त्यानंतर मित्रांनो, कॉकटेल सुंदर गट क्रमांक 11 तास क्रमांक 8 आणि गट क्रमांक 13 तास क्रमांक 2वरती निघालेले आहे. बावऱ्या लोणंदचा गट 22मध्ये तास क्रमांक 8ला साखरवाडी बावऱ्या गट क्रमांक 12 तास क्रमांक 2वरती आहे. तास 4वरती कुमटेकरांचा लाडू आहे 12व्या गटातच. त्यानंतर सर्जा 8500 गट क्रमांक 14 तास क्रमांक 7. त्यानंतर मित्रांनो, संतोष तोडकर साई गट क्रमांक 15 तास क्रमांक 8वरती आहे साई. त्यानंतर मित्रांनो, अमित शेठ बादले यांचा चिमण्या गट क्रमांक 16 तास क्रमांक 7वरती आहे. मित्रांनो, अशी चर्चा आहे की चिमण्या आणि मथुर उद्या आपल्याला पळताना दिसतील. बघूया नक्की काय समीकरण आहे या जोडीचं. त्यानंतर मित्रांनो, रायफल 8181, रायफल मोठ्या मैदानाची मोठा वस्ताद म्हणून ओळखली जाणारी रायफल 8181 ते गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7मध्ये आलेली आहे चिठ्ठी. त्यानंतर घाणंदचा बाब्या तो गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 7ला निघालेला आहे. ज्या चिठ्ठीची तुम्ही सर्वजण वाट बघताय तोच आपला सर्वांचा लाडका, ज्याने अनेक मैदानं गाजवलेत आणि तो सुद्धा उद्या वडकीचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे, असा आपला 12 वेळा हिंदकेसरी किताबाचा मानकरी असलेला देव बकासुर तो उद्या कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, उद्या बकासुर आपल्याला 10-10 नंबर सर्जा पंढरशेठ फडके यांचा, जो फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला, कदाचित त्याच्यासोबतच पळताना दिसणार आहे किंवा मोहिल शेठ बोलल्याप्रमाणे एका नवीन नंदीसोबत सुद्धा दिसू शकतात. आणि मोठं मैदान आहे, परंतु बकासूरला काय मोठं आणि काय नवीन. मित्रांनो, बकासूर नक्कीच नवीन नंदीला घेऊन उद्या पळण्याची शक्यता आहे. उद्या सकाळी आपल्याला मैदानामध्ये आल्यावरती नक्की कळेल बकासूर कोणासोबत पळणार आहे ते. बघूया, उद्या सकाळपर्यंत वाट बघूया. कळालं तर नवीन व्हिडिओ टाकूया, त्यामध्ये सांगूया कन्फर्म. तर मित्रांनो, बकासूर उद्या कोणत्या गटात पळणार आहे? तर बकासूरची आत्तापर्यंत एकच चिठ्ठी निघालेली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 29मध्ये विक्रमादित्य बकासूर हा तास क्रमांक 7वरती पळणार आहे. सर्व बकासूर फॅनना अजून एकदा सांगतो, आपला सर्वांचा लाडका बकासूर हा गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्वांनाच एक ओढ लागलेली की कधी मैदानाचे लाईव्ह लॉट निघतील. काल निघणार होते, परंतु त्या मैदानामध्ये काही कारणास्तव गाड्या कमी नोंद झालेल्या, त्यामुळे त्यांनी एक दिवस अजून वाढवून दिला आणि आज मैदानाचे लाईव्ह लॉट काढले आणि त्या मैदानामध्ये आपला बकासूर हा आलेला आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वर. बघूया आता उद्याच्या मैदानामध्येच कळेल आपल्याला काय होतंय. सगळे मोठमोठे नंदी या मैदानामध्ये नक्कीच पळणार आहेत. मथुर, बकासूर, हरण्या, राजा, अर्जुन, लखन असे बरेच नामांकित नंदी या मैदानामध्ये आपल्याला उद्या पळताना दिसणार आहेत. आणि त्यात आपला देव तो सुद्धा या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि नक्कीच खूप सारं पब्लिक फक्त बकासूरला बघण्यासाठी त्या मैदानामध्ये येईल आणि उद्या मैदानामध्ये बकासूर नक्कीच नंबर करेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, चला, तुम्हाला काय वाटतंय, उद्या बकासूर कोणासोबत पळायला पाहिजे ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून सांगा. जो कोणी कमेंट बरोबर सांगेल बकासूरचा पायरा उद्या कोणासोबत असेल, त्याला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक काहीतरी छोटंसं गिफ्ट त्याला कॉन्टॅक्ट करून नक्की देऊयात. त्यासाठी बरोबर सर्वांनी कमेंट करा. एक तुमचा अंदाज काय असतो, म्हणजे पब्लिकचा अंदाज पण कधी कधी खरा ठरू शकतो, ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून व्हिडिओच्या खाली सांगा. उद्याच्या मैदानामध्ये आपला बकासूर नक्की कोणासोबत पळेल, सर्जा असेल, चिमण्या असेल, लखन असेल की अजून कोण नवीन नंदी असेल. लगेच जावा आणि कमेंट करून सांगा.